मनोज जरांगे अंतरवाली सराटीमध्ये परत गेले आणि तिथून त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. पण 2-3 दिवसानंतर अचानक महाराष्ट्रामध्ये भुजबळ आणि वडेट्टीवार आणि बबनराव तायवाडे सातत्यानं ओबीसी आरक्षणावरून आता वातावरण गरम करण्याचा प्रयत्न करतायत की मनोज जरांगे वर्सेस छगन भुजबळ जी लढाई आपल्याला गेल्या 1.5-2 वर्षांपूर्वी महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाली, ती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे. ओबीसी वर्सेस मराठा असा जो वाद महाराष्ट्रानं यापूर्वी पाहिला होता अभूतपूर्व, त्याची उजळणी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये होते आणि त्यामुळे राजकारण आणि समाजकारण दोन्ही ढवळून निघालेलं आहे. मनोज जरांगे अंतरवाली सराटीमध्ये परत गेले आणि तिथून त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. पण 2-3 दिवसानंतर अचानक महाराष्ट्रामध्ये भुजबळ आणि वडेट्टीवार आणि बबनराव तायवाडे सातत्यानं ओबीसी आरक्षणावरून आता वातावरण गरम करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे आज हे लक्षात आलंय आपल्याला की मनोज जरांगे वर्सेस छगन भुजबळ जी लढाई आपल्याला गेल्या 1.5-2 वर्षांपूर्वी महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाली, ती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे. ओबीसी वर्सेस मराठा असा जो वाद महाराष्ट्रानं यापूर्वी पाहिला होता अभूतपूर्व, त्याची उजळणी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये होते आणि त्यामुळे राजकारण आणि समाजकारण दोन्ही ढवळून निघालेलं आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra या तुमच्या लोकप्रिय चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. छगन भुजबळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हेलिकॉप्टरनं नाशिकच्या एका कार्यक्रमातही गेले, दोघेही सोबत होते आणि म्हणून असं वाटत होतं की छगन भुजबळांची मराठा जीआरच्या संदर्भातली नाराजी कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूर केली असेल, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं म्हणत आहेत की सरसकट आम्ही आरक्षण देत नाही, सरसकट मराठ्यांना आरक्षण देता येत नाही, सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र सुद्धा दिली जात नाही, ज्यांच्या नोंदी आहेत आणि ज्यांच्या नोंदीची खात्री सक्षम प्राधिकरणांकडून अधिकाऱ्यांकडून ही पटवली जाते आहे, जेव्हा त्यांचा विश्वास कागदपत्रावर बसतो त्याच वेळी मराठा समाजातल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र हे दिलं जाईल आणि मग नंतर त्यातून त्यांचा ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. ओबीसीच्या आरक्षणावर कुठेही टाच येणार नाही असं ठासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं सांगत असले तरी सुद्धा भुजबळांचा मात्र त्यावर विश्वास नाही का अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या, मराठा जीआरला आव्हान देणाऱ्या दोन याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल झाल्या आणि भुजबळही म्हणाले होते की आम्ही या जीआरच्या विरुद्ध मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाणार आहोत. स्वतः भुजबळ जात नसतात, त्यांच्या सोबतीनं त्यांच्या ओबीसी आरक्षणामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे याचिकाकर्ते, अभ्यासक ते अशा प्रकारची याचिका दाखल करतात. त्यात भुजबळांच्या धोरणानुसार म्हणण्यानुसार काही मुद्दे त्यामध्ये समाविष्ट केले जातात आणि मग ती आरक्षणाची लढाई लढली जाते. आज पहिल्यांदा मित्रांनो छगन भुजबळ यांनी आक्रमक रूप धारण केलेलं आहे या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर. भुजबळांनी नाशिकमध्ये एक स्वतंत्र आणि विस्तृत पत्रकार परिषद घेतलेली आहे, जी या गेल्या काही दिवसात अजिबात त्यांनी घेतलेली नव्हती. त्यांनी आपली भूमिका मांडली होती. त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही कोर्टात जाणार आहोत आणि कोर्टात जाण्याच्या अगोदर आम्ही या सगळ्या मुद्द्यांचा बारकाईनं या जीआरचा अभ्यास करणार आहोत. आज ज्यांनी जेव्हा पत्रकार परिषद नाशिकमध्ये घेतली त्यावेळी या जीआर मधील हवा काढून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि हेही सांगण्याचा प्रयत्न केला की हा जीआर अत्यंत चुकीच्या पद्धतीने याचं ड्राफ्टिंग झालंय. मी मुख्यमंत्र्यांचा आदर करतो, ते चांगले आहेत, त्यांचा अभ्यासही चांगला आहे, त्यांचा आकलनही चांगलं आहे, त्यांचा हेतूही चांगला आहे, पण या जीआरचं ड्राफ्टिंग हे पूर्णपणे फसवं आहे, चुकलेलं आहे. याच्यामध्ये जे काही दावे केले गेलेले आहेत तेही चुकीचे आहेत आणि यात ज्या शब्दांचा वापर केला गेला आहे त्यामुळे ओबीसी आरक्षणावर टाच येणार आहे. भुजबळ काय म्हणाले आपण ते पाहू, कारण भुजबळांची पत्रकार परिषद झाल्या झाल्याच मनोज जरांगे यांनीही रोखठोक भूमिका मांडली आणि त्यामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झालं की जरांगे शाही अजिबात खपवून घेतली जाणार नाही. या देशात लोकशाही असं म्हणणाऱ्या भुजबळांना सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न मनोज जरांगे यांनी कसा केला. भुजबळ काय म्हणाले? ते असं म्हणाले की मराठा समाज अजिबात मागास नाही, 3 आयोगांनी हा दावा फेटाळून लावलेला आहे. राजकीयदृष्ट्या प्रबळ आहात म्हणून मागास वर्गात समावेश करू शकत नाही हे भुजबळांचं वाक्य राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या आणि आरक्षण दृष्ट्या अत्यंत महत्वाचं आहे. राजकीय दृष्ट्या प्रबळ आहात म्हणून मागास प्रवर्गात समावेश करू शकत नाही हे त्यांचं म्हणणं मराठा नेत्यांच्या आजपर्यंतच्या आरक्षणावरच्या भूमिकेला सुद्धा भूमिकेच्या संदर्भात सुद्धा महत्वाचं आहे. भुजबळ म्हणतात की जीआर मध्ये संदिग्धता आहे, कुठेतरी डाऊट्स आहे, ती आधी दूर करावी, अन्यथा हा जीआर मागे घ्यावा लागणार, अन्यथा हा जीआर मागे घ्यावा लागणार असं जेव्हा भुजबळ म्हणतात तेव्हाच आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की ओबीसी सुद्धा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगेंच्या नेतृत्वात जसा मोर्चा महाराष्ट्रामध्ये काढला गेला, खास करून मुंबईमध्ये, त्याच ताकदीचा ओबीसींचा मोर्चा सुद्धा लवकरच मुंबईत धडकणार आहे अशा पद्धतीचा इशारा यापूर्वीच दिला गेलेला आहे. भुजबळांचं आणखी एक वाक्य महत्वाचं आहे, थोडं विस्तारानं आहे, तेव्हाच तुम्हाला भुजबळांची भूमिका नेमकी काय आहे आणि जरांगेंची भूमिका काय, जरांगेंचा जीआर बद्दल असलेला अभ्यास किती आहे, आरक्षणाच्या संदर्भातल्या ज्या काही तांत्रिक बाबी आणि किचकट बाबी आहेत, गुंतागुंत आहे, तिचं आकलन मनोज जरांगे यांना किती आहे हेही पाहावं लागणार आहे. याचं कारण असं की मनोज लाखे पाटील जे आरक्षणाचे अभ्यासक आणि मराठा आंदोलनाचे समन्वयक आहे, याशिवाय याचिकाकर्ते विनोद पाटील आहे, यांनी हा जीआर मराठा समाजासाठी अजिबात उपयोगाचा नाही असा दावाही केलेलाच आहे, पण त्या दाव्याच्या पुष्ट्यर्थ त्यांनी अनेक बाबी अभ्यासपूर्वक मांडलेल्या सुद्धा आहे. आणि म्हणून मनोज जरांगे हे त्याही मराठा समाजातल्या अभ्यासकांच्या विरोधात दंड थोपटल्यासारखे आपल्याला दिसत आहेत आणि तेही खूप चिडलेले आहेत. यावेळीची मनोज जरांगेंची मानसिक स्थिती ही कावरी बावरी झाली असं आपण म्हणू शकतो, कारण चहूबाजूनी त्यांच्यावरती अटॅक होतोय. पण तरी सुद्धा मराठा समाज जो गरीब समाज आहे तो त्यांच्या सोबत आहे. भुजबळ काय म्हणतात ते लक्षात घेऊया. माध्यमात येणाऱ्या मागण्या आणि एका समाजाच्या दबावाखाली येऊन GR काढला, याचा अर्थ त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरती हल्ला चढवलेला आहे. मंत्रिमंडळात न दाखल करता, म्हणजे हा GR मंत्रिमंडळात कुठेही दाखल न करता, हरकती सूचना न मागवता हा निर्णय घेण्यात आला. सरकारनं याआधीच 10% आरक्षण दिलं आहे, त्यामुळे मराठा समाजाला पुन्हा ओबीसी मध्ये घेणं बेकायदेशीर आहे. शासन निर्णय हा संभ्रम निर्माण करणार आहे. शिंदे समितीनं 47,845 नोंदींचा अभ्यास करून 2,39,000 जात प्रमाणपत्र दिले. नातेसंबंधांची व्याख्या सरकारनं स्पष्ट करावी, पण GR मध्ये याचा उल्लेख कुठेही नाही. कूळ शब्दाचा उल्लेख, पण याचा देखील कुठेही सहभाग नाही. केवळ प्रतिज्ञापत्राचा वापर करून आरक्षण देता येणार नाही असं भुजबळांनी आज ठणकावलेलं आहे. त्यामुळे या GR मुळे जातीय सामाजिक तणाव वाढणार असल्याचं स्वतःच भुजबळ म्हणतात. याचा अर्थ भुजबळांना पुरती कल्पना आली आहे, या मराठा GRच्या विरोधात जर आपण वेळीच आता मैदानात उभं ठाकलो नाही तर ओबीसींचं काही खरं नाही आणि त्यासाठी आपल्याला ओबीसींची ताकद पूर्वीप्रमाणे दाखवून द्यावी लागणार आहे. याही पूर्वी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा ओबीसींचा भला मोठा मोर्चा मराठा समाजाला टक्कर देणारा झाला होता. तशाच पद्धतीचा मोर्चा काढून ते सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करणार आहे. ही सगळी दबावाची राजनीती, दबावाचं राजकारण पुन्हा एकदा महाराष्ट्रात सुरू होणार आहे. काही दिवस शांततेत गेले मराठा आंदोलनानंतर, पण त्यानंतर ओबीसी हे चौताळून उठले. भुजबळ हे त्याचं नेतृत्व करू पाहत आहेत. विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये विदर्भातल्या ओबीसी नेत्यांची बैठक होत आहे. तिकडे बबनराव तायवाडे जे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, त्यांचे आणि विजय वडेट्टीवारांचे सुद्धा मतभेद होऊ पाहत आहेत. इकडे मराठा समाजामध्ये संजय लाखे पाटील, विनोद पाटील आणि प्रवीण गायकवाड यांच्यावरती सोलापूरमध्ये हल्ला झाला होता. ते सुद्धा म्हणतायत की इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास मध्येच ओबीसी म्हणजे मराठा समाजाचं भलं होऊ शकतं. सोशली इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास हा एक वेगळा मुद्दा आहे. मराठा आरक्षण 10% दिलं राज्य सरकारनं, तो एक वेगळा मुद्दा आहे. शिवाय EBC हा एक वेगळा मुद्दा आहे. एकंदरीत मराठा समाजामध्ये वेगवेगळ्या विचारांची आणि भूमिका मांडणारे वेगवेगळे मराठा अभ्यासक आणि नेते आहेत. पण आजच्या घडीला आपल्याला हे लक्षात येत आहे की जो गरीब भोळा बाबळा शेतकरी, भूमिहीन आणि बटईने शेती करणारा जो शेतकरी आहे त्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाचं गारूड आहे, त्यांचा प्रभाव आहे. बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, औरंगाबादमधला काही पट्टा असेल, अशाच काही नेमक्या जिल्ह्यातनं भरभरून लोक मुंबईमध्ये आंदोलनात सहभागी झाली होती आणि ते ज्या ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये जातात त्या त्यावेळी त्यांना उत्स्फूर्त असा सहभाग आपल्याला पाहायला मिळतो. भुजबळांनी बोलता बोलता इशारा दिलेलाच आहे की जातीय तणाव निर्माण या जीआरमुळे होऊ शकतो आणि मंत्रिमंडळामध्ये अजिबात हरकती सूचना न मांडता हा जीआर पुढे रेटला गेल्याचं स्पष्ट त्यांचं म्हणणं आहे. राज्य सरकारचे प्रतिनिधी, मंत्रिमंडळाचे प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महत्वाचे नेते यांनीच जर आक्रमक भूमिका सरकारच्या विरोधात जर घेतली तर सरकारचं म्हणणं नेमकं यावर काय राहील हे आपल्याला कळू शकत नाही. पण यात एक राजकीय गोम आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे. ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे. मराठ्यांच्या आंदोलनामुळे ओबीसी कुठेही दुखावला जाऊ नये याची पुरेपूर काळजी भाजपचे नेते घेत आहेत. चंद्रशेखर बावनकुळे जे ओबीसीचे नेते आहेत, पण आताच्या घडीला या संपूर्ण आंदोलनात किंवा ओबीसीच्या आंदोलनामध्ये ते कुठेही उतरलेले नाही. आपली राजकीय भूमिका पक्षाची स्वतःची ते सातत्यानं माध्यमांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतायत. मुद्दा असा आहे की ते सुद्धा असंच म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला कुठेही टाच येणार नाही, सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिली जाणार नाही, ज्यांची खात्री पटेल त्यांनाच प्रमाणपत्र कुणबी मराठा अशी दिली जाईल असं बावनकुळे सुद्धा म्हणतायत. पण कुठल्याही या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीमध्ये ओबीसी समाज दुखावला जाणार नाही यासाठी त्यांनी प्रणय फुके सारखे भाजपचे नेते सुद्धा तिकडे ओबीसीचे नेते झाले, ते नागपुरात बबनराव तायवाडेंची भेट घेत आहेत, शिवाय ओबीसी नेत्यांच्या सोबत असतायत. मुंबईची बैठक झाली ती ओबीसी नेत्यांची, राजकीय नेत्यांची, सामाजिक नेत्यांची, त्यातही ते हिरिरीनं सहभाग आपला नोंदवत होते आणि त्यांना भाजपचा पूर्ण पाठिंबा आहे. असं असताना भुजबळांची जी भूमिका मराठ्यांच्या आंदोलनाच्या विरोधात आहे ती मात्र भाजपच्या पथ्यावर पडली आहे. त्याचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न जरूर घेतला जाईल, पण भुजबळ कधी कुणाला जुमानतील आधी कधी कुणाला जुमानणार नाही सुद्धा, असंच त्यांचं आजपर्यंतचं राजकीय नेतृत्व या महाराष्ट्रानं पाहिलं आहे. पण सत्तेची लालसा कायम त्यांच्या मनातही असते. भुजबळांना हँडल विथ केअर करावं लागणार आहे राज्य सरकारला, खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुद्धा, हे त्यांना पुरतं ठाऊक आहे. मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला नव्हता. भुजबळांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, अजितदादांना सुद्धा समजावण्याचा प्रयत्न झाला आणि जेव्हा संधी मिळाली धनंजय मुंडे यांची गच्छंती झाल्यानंतर त्यावेळी मंत्रिमंडळात भुजबळांचा समावेश करून घेण्यात आला आणि भुजबळ शांत झाले. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटलं. त्यामुळे आपल्याला ही असं म्हणायला पुरेशी जागा आहे की भुजबळ या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सहजासहजी आपलं मंत्रिपद सोडणार नाही, भलेही वयाची 75 त्यांनी पार करून ते आता पुढे गेलेले आहे, पण तरी सुद्धा सत्ता त्यांना हवी आहे. सत्तेचा वापर ते कसा करतील, काय करतील हे आपल्याला सांगता येणार नाही. अनेक मंत्रिपदाच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये भ्रष्टाचार आणि वेगवेगळ्या गोष्टींनी त्यांचं नेतृत्व राजकीय हे वादग्रस्त ठरलेलं आहे, हे आपण पाहिलेलं आहे. पण ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर मात्र त्यांची भूमिका या समाजाला आवडते, त्यांचं नेतृत्व त्यांना भावतं आणि ते ज्या पद्धतीनं ओबीसीच्या मुद्द्यावरती बोलतात आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा त्यांनी तसा प्रयत्न बिहार आणि पाटण्यामध्ये केला होता, जो शरद पवारांना रुचला नाही. तर या अंगानं जर आपण भुजबळांकडे जर आपण पाहिलं तर ओबीसी समाजाला त्यांचा आधार वाटतो. इतकंच लक्षात घ्या की मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणाचा हा मुद्दा येत्या काही काळामध्ये खूप पेटणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये केवळ मराठा आरक्षणाचा मुद्दाच हावी राहील अशी जी काही मांडणी गेल्या काही दिवसांपासून केली जात होती त्याला आता पुरते तडे गेलेले आहेत. जर ओबीसी आणि जर मराठा आरक्षणाचा मुद्दा जर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जानेवारी फेब्रुवारीमध्ये पुढच्या वर्षी जर हा तापता राहील आणि प्रभावी ठरेल तर त्याला काउंटर करणारा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुद्धा तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे, हेही आपण या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि तोपर्यंत ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळत राहील. अर्थात ती प्रक्रिया पण सुद्धा तितकीशी सोपी नाही, सरकारनं आदेश पारित केले आणि जिल्हाधिकाऱ्यांना ही सगळी प्रक्रिया पूर्ण करायची आहे, जेणेकरून खूप जास्त मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी समाज भडकणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल NavaRashtra डिजिटल तर तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या चॅनलचे नोटिफिकेशन सातत्यानं तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहावे यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन नियमित स्वरूपात तुम्हाला मिळत राहील. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या बातम्या सुद्धा तुम्हाला स्थानिक तुमच्या मोबाईलवरती उपलब्ध होतील. याशिवाय मी तुम्हाला आणखी एक विनंती करणार आहे. प्रथमच आमचं NavaRashtra.com म्हणून संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, तिलाही फॉलो करत चला. फेसबुक पेज आहे आणि शिवाय आमचं इन्स्टा अकाउंट सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आवडीच्या नेटवर्कवरती तुमच्या सोयीप्रमाणे तुमच्या सुलभतेप्रमाणे NavaRashtra डिजिटलच्या बातम्या तिथे सुद्धा तुम्हाला बघता येईल. खूप धन्यवाद, नमस्कार.